पुण्यातील दौंडचा कत्तलखाना बंद करा असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेत. इथला कत्तलखाना बंद करण्याची मागणी वारकऱ्यांनी केलेली होती आणि त्यांच्या मागणीची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी हे आदेश दिलेत. हा कत्तलखाना बंद करण्यासाठी बंडातात्या कराडकर आंदोलनाच्या पावित्र्यात होते. ही सगळ्यात मोठी बातमी आहे. या कत्तलखान्यामुळे भीमा आणि इंद्रायणी नदी अपवित्र होईल अशी वारकऱ्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे वारकऱ्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन शासनानं हा कत्तलखाना रद्द करण्याचा निर्णय घेतला. आषाढी वारीसाठी आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीत मुख्यमंत्री शिंदेंनी विभागीय आयुक्तांशी बोलून निर्णय जाहीर केलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे. पुण्यातील दौंडचा कत्तलखाना बंद करा असे आदेश यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल. कपिल, नेमकं काय?
नक्कीच वारकरी संदर्भातली एक महत्वाची बैठक आज सह्याद्री रेस्ट हाऊसवरती पार पडत होती. या बैठकीला स्वतः मुख्यमंत्री उपस्थित होते आणि वारकऱ्यांनी एक मागणी धरून धरून ठेवली होती का जो पुण्यातला जो दौंडचा जो कत्तलखाना आहे तो बंद करावा, कारण की त्यामुळे प्रदूषण होत आहे. भीमा आणि इंद्रायणी नदी आहे तिचं अपवित्रता वाढत चालली आहे, तिकडे प्रदूषण होत आहे. अशा दोन मुद्द्यावरती ही मागणी धरून ठेवली होती आणि त्या अनुषंगाने आता वारकऱ्यांचं म्हणणं ऐकत मुख्यमंत्र्यांनी तातडीचे निर्णय आदेश दिलेले आहेत, संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत का हा दौंडचा जो कत्तलखाना आहे तो तातडीने बंद करावा असे महत्वाचे आदेश दिलेले आहेत आणि महत्वाची बातमी समोर येत आहे. त्यामुळे पुण्याचा दौंडचा जो कत्तलखाना आहे तो तातडीने बंद बंद होईल असेच आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
निश्चित धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय वारकऱ्यांच्या मागणीची खरं तर आदेश मुख्यमंत्र्यांनी आता यावेळी दिलेत. पुण्यातील दौंडचा कत्तलखाना यावेळी बंद करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
Zee चोवीस तास.